बागवेवाडीत टकला आणला, फावडा आणि टकल्याची जोडी लय भारी गमतीची, फावडा आणि टकल्याची जोडी लय भारी गमतीची, लोक लुकमुकू बघतात चांगला. भजनाला बुवा मी काय नाव नाही ठेवणार, कारण अतिशय सुंदर भजन तुमचं. मी पहिल्या सुरुवातीलाच सांगितलं की समीर कदम बुवा म्हटल्यानंतर गोड गळ्याचे, पण तुम्ही काय तर गाणं कोकिळा काय वेगळा म्हटलास तुम्ही. असू दे तर तुमच्या तुमका, कारण म्युझिक मारली मी ती म्हणतात काय की बहुतेक माझी असं त्यांचा म्हणणं, समीर कदम बुवांचं म्हणणं की होय ना ती तुमची म्युझिक काय म्हणतात. अहो चंद्रकांत कदम बुवा, परशुराम पांचाळ बुवा, विलास पाटील बुवा, काशीराम परब बुवा, म्हणजे वामन खोपकर बुवा यांनी कधीच नाही हो दुसऱ्या बुवांका सांगितलं नाही की हे मी वाजवलेलं आहे तू वाजवू नको, कधीच नाही हो सांगितलं नाही. आणि म्हणून ते संत झाले. आणि ह्यो जमिनीत जायच चाललो, त्याची म्युझिक साधी कोणी वाजवल्यानंतर त्याका मोठेपणा वाटा काय बरा वाटा खावा की मी वाजवलेली म्युझिक दुसऱ्या बुवा, मग त्याने वाजवलेली आता मी परत वाजवतो. आणि सत्यानाश केला ना त्या म्युझिकचो. पहिल्यांदा तिने चांगली वाजवलेली होती, म्हणजे त्याच्या पोरग्याच्या बारशाक माका वाटतं विशाल मेस्त्री त्यांच्या पोरग्याच्या बारशाकही म्युझिक चांगली वाजवलेली होती, पण ते दिवस त्याच्या आता रवले नाही हो. हा थोडे थोडेसे, मी नाही म्हणणार थोडे राहिले असं, तुम्हीच म्हणा बाबा. आणि तीच भीती वाटली मगाशी. हो mahesh Panchal ने आम्ही अक्षरशः फक्त आता जीव देवचे शिल्लक दोघे जण राहुला होता. जेव्हा 10:30 वाजले तेव्हा आमच्या डोक्यावरनं पाणी जाऊक लागला. म्हटलं ह्यो नेमको येता ना, ते माका विचारीत मी त्यांका विचारीत, आणि तो सांगतो मी सेलिब्रिटी आहे, तुझो खोको होत चाललो हा. सेलिब्रिटी खयचो रे, 4-5 वेळा पालखी नाचवली परत परत तुझ्यासाठी. म्हटलं तू एकदा जाग्यावर ये म्हणून पालखी नाचवली रे, ते ढोलवाले सुद्धा घामाघूम झाले, अर्धे गेले ते परत बदला गेले नाही तुझ्यामुळे, हैराणच झाले ते वाजवून ढोल. किती नाचूची पालखी. तू तर सांगस आता ऐतेरील ऐतेर, मी बोललेलो नाही तू माका बोलाक बघ भाग पाडले.
मी अजिबात तुका पहिल्या सुरुवातीका बुवा बोललेलो नव्हतं. तू बोलल्यानंतर या कसा पेटला बघ. हो पेटवा तुम्ही, फक्त माझ्या टाकल्यावर येत का बघा. तू माझ्या टाकल्यावरच गेलो बुवा. सुरुवात केलंच नी मन्यार आणलंच ते भजनाची सुरुवात. मी सुरुवात केल्यावर सगळा जा काही इडापिडा होती ती घालवली. तू सुरुवात केलंस नी घाणेरडो एक प्राणी ते आणलं सगळ्या भजन रसिका. आणि तू सांगतस मी सेलिब्रिटी. तुका कोण सेलिब्रिटी म्हणाल? परत येशी तेव्हा तुका चाय कोण देताना मुश्किल आहे. तू घाणेरडो बुवा म्हणते. सीता पोरग्या उठान गेला तुझी म्युझिक ऐकन तूच सांगलं. मी बोलत नाही होते, तूच बोललं. तर माझी बहीण उठान पण गेली. भजन काय म्युझिक तिका आवडली नाही, गेला उठा. मग तर बोला नाही कशाक दाखवत. बाकी बरोबर ना.
इकडे या ना, इकडे
काय
इथे ये
बाकी ठीक आहे. बाकी तसं तू चांगलं वाईट नाही तो, पण मधी मधी बावचाळता आणि तो टाकल्यावर चढलो की मारता आधी घसरण खाली पडता.
तिथे.
सन्माननीय कैलासवासी रघुनाथ बोबाटे यांच्या स्मरणार्थ वैभव बोबाटे यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेले आहे. मंडळाच्या वतीने आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आमच्या दोन्ही बुवांची बारी बघण्यासाठी ऐकण्यासाठी या ठिकाणी संगमेश्वरवरून पत्रकार सन्माननीय सतीश जांभळे या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही दोन्ही बुवांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. या ठिकाणी बुवांनी पण सांगितलं होतं खुर्ची असली तर म्हणजे उपलब्ध करा, म्हणजे ते येतील ना बसतील खुर्चीवर. नाही पण तिकडे बसून जी माझ्या घेता येते हय बसान माझ्या येऊची नाही, त्यामुळे तिकडेच राहावं. ह्यो हळूहळू माझ्या हय टाकल्यावर चढोक येऊचो, मधी नको बसाव तुम्ही. तो येता आणि त्या पोरग्याक सांगता, अरे तो पोरगो बक्षीस घेऊन येलो होतो ना, आमचे mahesh Panchal त्यांचो माका वाटतं पोरगो होतो होय ना, भावाचो त्यांच्या पैशाचा उगीच केला. अशीच म्हणण्याची पद्धत हो. टकल्याने टकल्याला दिली. सन्माननीय भावबन दीपक रोडे ए किती भावबंद, तू पुन्हा बोलताना विचार कर, सगळे पेरलेले आहेत हा. चार बाजूक माझे भावबंद, खंय जाशील थंय माझो माणूस दिसता माका. 101 रुपये या ठिकाणी त्यांच्याकडून पारितोषिक आलेले मंडळाच्या वतीनं आभारी आहे, धन्यवाद बुवा. तो पोरगो जांभळे बुवा आणि माझी बुवा बारी झाली ना, त्यावेळी सकाळी 5 वाजेपर्यंत बसलेलो होतो तो पोरगो. तू सांगतस माझ्यासारखे दात एवढे तुझ्यासारखे पुढे येलेले नाही, तुझो जेसीबी झालो तात्या विंचू. तो इतको नाही, तो भारी आहे, हिरो तो हिरो. हे इकडे बघ फावड्या, तो खड्डे खाना होतो, त्याच्यामुळे उशीर झालो होय ना हो. खड्डे खाना तकडे काही गेलो होतो केळवली, तकडचे थोडे खानलांनी मग थंय दुसरीकडे काही उंबरण्यात गेलो, थंय खानलान थोडेसे खड्डेनी मग तोपर्यंत वेळ झालो, तोपर्यंत आम्ही पालखी नाचवता. हे बारीच केला तू माका हसू येलो माहिती. अरे बागवेवाडीत बघ काय विचार केला नाही यंदा. बरेच बुवा या इकडच्या पट्ट्यात काय किंवा माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात बरेच बुवा, तरी पण एक वर्ष गॅप टाकून पुन्हा त्यांनी काय विचार केला नाही बघ. बागवेवाडीत टकला आणला, फावडानी टकल्याची जोडी लय भारी गमतीची, फावडानी टकल्याची जोडी लय भारी गमतीची, लोक लुकमुकू बघतात चांगला. ही नाडांची धरती, ही नाडांची धरती टाकल्यावरती उंदीर काडकुड करती. ही नाडांची धरती, ही नाडांची धरती, ही नाडांची धरती. ही टाकल्यावरती उंदीर काडकुड करती. ही नाडांची धरती, ही नाडांची धरती. शॉर्टकट. तो तू सांगता काय, तो पोरगो ना ह्या पांचाळ तुमच्या भावाचो पोरगो इलो ना, ह्यो लहानपणी असताना म्हणता मी ह्याच्यासारखं होतंय असं म्हणतात. पण तुका बाबा माझी हात जोडून विनंती आहे, तू लहानपणी ह्याच्यासारखं होतस तसं ठीक आहे, पण मोठेपणी ह्याच्यासारखं होऊ नको रे बाबा. तुका मी पाया पडतोय अगदी नाक घासून. तू लहानपणी होतस ह्याच्यासारखं ठीक आहे, पण मोठेपणी होऊ नको, कारण त्याची काय अवस्था झाली आहे ती बघ.
तू तुका बोलावतो, तू तसेच करी, तू परत पैसे आणि सर तुका खुनावीत राहात तो. बाकी बरा ना होतेच. होय होय चल म्हणजे एकदा टकल्यांची स्पर्धा भरली आमची. ऐकला खरोखर. तेका चाय देव, स्ट्रॉ देवा, तेका स्ट्रॉ. त्याच्या दाताच्या मध्ये एक होल आहे, त्याच्यात तो स्ट्रॉ घालताना असं करून पियत राहतात कसं नाही. आणि माझ्या टाकल्या रानून होता. असू दे. या ठिकाणी हा म्युझिक मारली बुवा. तुमचे मका अभिमान आणणार रे समीर कदम बुवा. मी पहिल्यांदा बोलले की गोड गळ्याचे बुवा आहेत बुवा, इतका जबरदस्त तुमचा आवाज आहे आणि असं भजन आहे ना बुवा, नादखुळा गणपती खुळा. पण एवढं असून तो तसं आता काय करणार का असा बरोबर आहे ना आवाज येता ना बरोबर. हा दाखवा वायर त्याची, त्याचो बेस झालो ना, त्यामुळे तो कुई करता. हॅलो हॅलो, ठीक आहे, बरोबर आहे. हॅलो. त्याच्यानंतर बुवा सदरो की जगामागा बोललो घालून इलो आणि त्याका असा म्हणायचा की ह्यो बोललो डायरेक्ट तो मॉमेडियन, म्हणजे आम्ही म्हणतो हिंदू. अरे बुवा कपड्यांवरनं कुठच्या जातीची विकर केली जात नाही बुवा, तुझ्या माहितीसाठी सांगते. म्हणजे इतक्या बोललंस तू, प्रत्येकाका बुवा प्रत्येकाक आपलो धर्म प्रिय असता, बरोबर ना. हिंदू धर्म म्हटल्यानंतर हिंदू धर्म, त्यांचो मॉमेडियन म्हटल्यानंतर त्यांका त्यांच्या धर्माची तुका सदऱ्याचो विषय काय हा, तुझ्या माहितीसाठी सांगते. ए इकडे बघ, ए तुझ्या अंगावरचे ते सगळे कपडे सगळे आतले बाहेरचे सगळे विकून जेवढी किंमत होत ना तेवढी या सदऱ्याची किंमत आहे.
आणि तू सांग इकडे बघ, हा 50 पैसे वगैरे म्हणता पुजारी बुवाक द्यावा आणि नोटी असतील म्हणजे रुपये माका द्यावा, म्हणजे त्याका चलनाची सुद्धा अजून माहिती नाही. अरे 50 पैशापासूनच सुरुवात झाली रे, तेव्हा तू नोटीपर्यंत जाऊन पोचलं, डायरेक्ट वरती नाही गेलोस नोटीवर. म्हणजे ता सुद्धा तुका काय बोलायचं ताच कळत नाही, बरोबर ना? 50 पैसे म्हणजे तुका कमी वाटले, माका चालतील 50 पैसे. सगळ्या प्रत्येकान जर 50-50 पैसे दिला नाही ना तरी खूप झाले माका. आणि तुका नोटी देतात त्याचं कारण एक आहे, 50 रुपये 100 रुपये सगळे देऊन बघला नाही, ते कशासाठी? त्या नोटीवर बुवा फोटो माझो म्हणून तुका नोटी देतात. ए तात्या विंचू, होय, त्याचं काय झालं, लहानपणी त्याने आपटी बार खाला, दिवाळीच्या सीझन का आपटी बार खाला आणि त्याने तो तोंडात फुटलो आणि त्याचे दात बाहेर येले. एक त्या आपटी बारातलो दगड त्याच्या 2 दाताच्या मधसून बाहेर पडलो आणि मध्ये होल पडलो त्याच्या दाताच्या. तो बघ, हा जोरात फुटलो ना तो, खाली आपटूच तो त्यांनी खाला. बाकी बरा ना, बस एवढं बस ना. त्याला तूच काय तुझे दिवसच तुझी यंदा तुझ्या त्याच्यासाठीच आणलेलो तुका, माका पेटवूसाठी खदलवूसाठी. या ठिकाणी सन्माननीय विजय गांगण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावरनं गाणं म्हणण्यासाठी गजराच्या वेळी 100% त्यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी रूपाचा ध्यानाचा अभंग चालू करूया आणि गजरात मजा करूया, कारण बुवांचा पण गजर व्हायला पाहिजे. आता जवळजवळ 1 वाजून गेले, होय ना? गजर एक सव्वा सव्वा तास झाले तर वाजतील किती बघा. म्हणून रूपाचा अभंग घेऊया, बुवांचा पण रूपाचा अभंग व्हायचा आहे. मग गजर जी मजा असते ती गजरात असते, त्यामुळे होय होय भावबंद. अरे नुसत्या भावबंधांनी ठरवल्याने ना तरी माझी पेटी भरात पैशाने, इतके भावबंद माका दिसत. तू बोला नको रे. श्री चंद्रकांत कुळी यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आ आ आ विठ्ठल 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 कस्तुरीची उटी टिळक ललाटी, कस्तुरीची उटी टिळक ललाटी. सावळा जग जेठी उभा विठेवरी, सावळा जग जेठी उभा विठेवरी. आला पंढरीशी, आला पंढरीशी, आला पंढरीशी, आला पंढरीशी.
दर्शन मुक्ती पातकियांची, दर्शन मुक्ती पातकियांची.
दर्शन मुक्ती पातकियाची, दर्शन मुक्ती पातकियाची, कस्तुरी जीवनी
एका जनार्दनी नंदाचा नंद, एका जनार्दनी नंदाचा नंद,
एका जनार्दनी नंदाचा नंद, एका जनार्दनी नंदाचा नंद,
एका जनार्दनी आया आ आ आ. हे लंबोदर गजमुख मेरे मोरया. आ आ आ. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. आ आ आ. उभा तो गोविंद, उभा तो गोविंद,
उभा तो गोविंद, उभा तो गोविंद,
उभा तो गोविंद, उभा तो गोविंद,
उभा तो गोविंद, उभा तो गोविंद, कस्तुरी जीवनी टिळक ललाटी, कस्तुरी जीवनी टिळक ललाटी, सावळा जगजेठी उभा विटेवरी, सावळा जगजेठी उभा विटेवरी, कस्तुरी जीवनी टिळक ललाटी, कस्तुरी जीवनी टिळक
पवन रोडे यांच्याकडून फरमाईश आलेली आहे आणि ती गजराच्या वेळी 100% 101 रुपयाचं पारितोषिक आले. मंडळाच्या वतीने आभार आहे, धन्यवाद. त्याचप्रमाणे सौम्या mahesh Panchal आणि युवांश mahesh Panchal यांच्याकडून हे 101 रुपयाचं पारितोषिक आलेले आहे. मंडळाच्या वतीने आभार आहे, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.